नमस्कार मंडळींनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर तुम्हा सर्वांना कार्तिक पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सांगा मग कमेंट्समध्ये सगळ्यांचे तुळशीचे लग्न लावून झाले का म्हणून. हो, सगळ्यांचे तुळशीचे लग्न लावून झालेच असणार आणि ज्यांचे नाही झाले असणार ते आज लावतील. तर मी पण आज लावत आहे. या मग, सगळ्यांना निमंत्रण आहे. हां, तुळशी विवाहाकरता सगळ्यांना निमंत्रण आहे, या. चला तर आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चल बापा, झाडून काढते. आता हे उठायचेच आहे तर झाडझूड करून टाकते. उठले की यांना आधी चहा पाहिजे. सकाळी सकाळी उठता बरोबर ना झाडूसही नाही वाटत, कंबर नाही वाकत. तो लांबवाला झाडू होता ना, बरा होता, त्याला कंबर वाकवावी नाही लागत होती ना काही नाही. उभ्या उभ्या झाडला तरी चालत होता. झिजून गेला झाडू झाडू तोही झाडू. यांना आणाल म्हटली तर काही आणले नाही यांनी. आता मीच जाईन तेव्हाच घेऊन येईन. शहरात मस्त येतात ते झाडूवाले विकायला, गावामध्ये येत नाही. गावच्या बाया घेत नसतील ना, बरोबर आहे, म्हणून काही येत नाही. गावच्या बाया ह्या शिंदीचेच फळे करून टाकतात. जातात जंगलामध्ये, शिंदी आणून टाकतात आणि फळे बिंदून टाकतात. झाला.
शांता, शांता.
उठ बापा, आता झाडायला सुरुवातच केली, उठले हे. शांता शांता.
काहून शांता, आवाज नाही आला का तुला? मी बोलवलो तर शांता शांता म्हणून आवाज दिलो तर?
नाही ना हो, आवाजच नाही आला. झाडू लावत होती ना, त्याच्यानं आवाज नाही आला. फरफर फरफर असा झाडूचाच आवाज येत होता. आवाज दिले का तुम्ही?
नाही तर का, आवाज मारलो ना दोन तीन वेळा.
हां हां, जय श्रीकृष्ण.
हां, जय श्रीकृष्ण.
हां, चहा पाहिजे, चहासाठी आवाज दिले असणार.
हो हो, बनव चहा बनव लवकर. मग तिकडे गोट्याकडे जातो, शेण वगैरे उचलतो, ते ढोरं गिरं बाहेर काढतो.
हो, आता तुम्ही झोपले होते तर म्हटलं झाडू लावून घेते, पोचा गिचा लावायचा आहे. आणि हो, थोडासा शेण आणून घ्याल घरी. मागेची छपरी अंगण वगैरे सारवा लागेल ना आज.
आज कशाला सारवून राहिली?
हो, आज कार्तिक पौर्णिमा आहे आणि आज आपण तुळशीचं लग्न पण लावणार आहोत.
अरे हो, आपल्या इथला तुळशीचा लग्न राहिला ना लावायचा.
हो, आज लावणार आहोत ना. वावराकडे जाल तर ऊसाचे धांडे आणून घ्याल हं, मंडपासाठी.
हो हो, आणीन ना. काल लग्न लावायला गेली होती ना, कोणाकोणाच्या इथं होत्या त्या लग्न? हां, एक तास तर आलीच नाही. सहा वाजेपासून गेली तर एक का एक दीड एक तास नाही आली तू तर.
अहो बापा, त्या रजनीच्या घरी होता लग्न, दुर्गाच्या घरी होता आणि ललिताच्या इथं. आता ललिताच आली होती बोलवायला, त्यांच्याच घरी गेली होती मी. मग तिथंच ते रजनी म्हणते आमच्या घरी चला, तर म्हटली ठीक आहे. मग त्या रजनीच्या घरी ते दुर्गा आली. दुर्गा म्हणते आता आमच्या इथं लग्न आहे, आमच्या इथं चला. आता माणूस नाही तरी कसं म्हणेल, म्हणून उशीर झाला.
असा तीन तीन ठिकाणी लग्न होता म्हणून काही तू जेवली नाही घरी नाही? हां, नाश्ता दिला काही जेवण दिला?
हो, जेवण देतात का हो? नाश्ता दिला. आता तसाही त्यांनी दिवाळीचा फराळ काही दिला नव्हता. आता आता तुळशी विवाह होता तर त्याच्यामध्येच दिला मग. आता एका ठिकाणचा खाल्ला ना दुसऱ्या ठिकाणचा नाही खाल्ला, नाश्ता नाही केला तर मग तिला वाईट वाटते ना. रात्री रजनी म्हणे तुम्ही ललिता ताईच्या इथला खाल्ला म्हणे, आमच्या इथला चालत नाही का म्हणे तुम्हाला म्हणे, आम्हाला देता नाश्ता तर आम्ही नाश्ता करतो म्हणे, तुम्ही करतच नाही बाबा म्हणे. मग खावा लागला. बरं झाला की त्या रजनीच्या इथं मुरमुऱ्याचा होता चिवडा, आणि दुर्गाने ना पोहे बनवलं. पोहे जड होतात त्याच्यामुळे मग मी काही जेवली नाही.
असं आलू पाव केला का त्यांच्या इथं?
हो, दुर्गाच्या इथे आलूपाव होता पण घरी नाही बनवला तिने. हिरालाल भाऊनी आपल्या पांठेल्यामधूनच बनवून पाठवला आहे त्या.
असं का?
मस्त बनवतात ते आलूपाव.
हो हो, त्याच्या दुकानातला ना टेस्टी राहते.
असं म्हणजे तुम्ही खाता वाटते.
हम्म, कधी कधी खाऊन घेतो मी. मागे ह्या बाबूरावनंच चारलं होतं.
बाबूराव भाऊ ना कशासाठी बा?
हम्म, असंच नाही का, अशी मजाक का नाही, सगळी मजाक उडवत होते त्याची, तर चारलं ना मग.
नाही नाही, ते तर असे चारू नाही शकत. काही राहिली असेल तुमची सरियत बिरियत.
नाही नाही, असंच असंच.
राहू द्या, नका सांगू बाबा, नाही सांगत तर.
शांता, आज मग आपल्याच इथं आहे का तुळशी विवाह?
आपल्या इथं आहे, कुंताच्या इथं आहे.
मग तू कोणता नाश्ता देणार आहे तर शांता?
हो, माझा विचार आहे उपमा द्यायचा. हां, मस्त रव्याचा उपमा बनवीन आणि देईन. आता कसा रात्री चिवडा वगैरे झाला, पोहे झाले, पोटही खराब होते ना मग.
हम्म, तशी कर मग. बनव ना बाबा शांता, चहा बनव ना. गोष्ट सांगायला बसली हं, तुला माहित आहे सकाळी चहा पिल्याशिवाय मला दुसरे कामं जमत नाही, माझी सकाळच होत नाही.
हो माहीत आहे माहीत आहे, बनवते बनवते. ब्रश वगैरे केले का?
करतो ना करतो, चहा शिजतपर्यंत ब्रश होते माझ्या.
हो हा, हॉल तर झाडू द्या, मग बनवते चहा. ब्रश करा ना तोपर्यंत.
अरे शांता, आधी चहा बनवून घे. हं, चहा शिजतपर्यंत तुझा हॉल झाडून होते, तुलाही नाही समजत.
हो बाबा हो, बनवते बनवते. चहा जोपर्यंत बनवीन नाही ना तोपर्यंत नुसते मागे लागाल तुम्ही माझ्या. चला. ह्या ना पोरीला दोन वेळ झाला आवाज दिले तर गुड्डी गुड्डी म्हणून. मोबाईल हातामध्ये राहिला की बस लक्षच नाही राहत पोरीच्या. मम्मी ग, कशाला बोलवली, का झाला? का करत आहे गुड्डी तू? हं, तुला आवाज नाही येत का, ऐकायला नाही येत का? बोलवते तर. काही नाही मम्मी, माझ्या शाळेच्याच बघत होती, ते मोबाईलवरती पाठवतात ना तर बघत होती. हो का, मग सांगता नाही येत तसं? हं? मला वाटलं तू मोबाईल असं इचकत असेल, काही बघत असेल. का म्हणतो मम्मी, का झाला? बाई ते झेंडूचे फुलं तोडून आण ना बेटा, कोणी तोडून घेऊन जातील. आज फुलं लागतील ना आपल्या इथं, तुळशीचं लग्न आहे तर दरवाजाला हार लागेल, तुळशी मातेला हार लागेल. हां तोडून घे, दिवाळीमध्ये तर नव्हते पण आता आहेत फुलं, घेऊन आणावं लागले होते दिवाळीमध्ये. कालही एक दोघी जणी विचारत होत्या, दोन चार फुलं दे, दोन चार फुलं दे म्हणून. हां नाही नाही म्हटले मी. आणि बरं झालं आजी तिकडे बाहेरच बसलं तर, नाही तर फुलं नेऊन घेतलं असता. जा तोडून घे, आता ही आजी तिकडेच आहे बसली. मग मी माझा थोडासा बियाचा आहे ना, देते मग आणतो. मग मी ताईला सांग ना तू. बेटा ते पोचा गिचा लावत आहे, हं? कामच करून राहिली ते पोरगी. राहू दे, तुझ्या लियाचा आहे ना, राहू दे, नको तोडू, मीच जाऊन तोडते. नाही नाही मम्मी, आणतो आणतो तोडून. चल कुकर थंडा झाला असेल, वरण फोडणी टाकून देते.
अरे कोणता?
हां बोला ना, का झाला?
अरे स्वयंपाक झाला की वेळ आहे?
हो झालाच आहे, फक्त वरण फोडणी टाकते मग झाला स्वयंपाक. का म्हणतो, कुठे चालले काका?
नाही कुठं नाही जात, भूक लागली.
अहो गुड्डीचे बाबा, मी का म्हणते ते आंब्याचे पानं तोडून द्या बरं. हं तुमच्या हाताने.
आंब्याचे पानं कशाला?
अहो आज कार्तिक पौर्णिमा आहे, आपण तुळशीचं लग्न लावत आहोत, तर तोरण वगैरे बनवा नाही लागत का? तोरणसाठी म्हटले, दरवाजाला तोरण बिरण लावा लागते ना.
अरे हो,
विसरून जातात बाबा. आणि ऊसाचे दांडे घेऊन याल.
ऊसाचे दांडे आता कुठून आणीन मी?
का बाबा कुठून आणीन म्हणता? हं? किती ऊस आहे लावला वावरामध्ये?
आपल्या वावरात आहे का ऊस? हं? लोकांच्या वावरातून आण, चार गोष्टी असून होतील मग मला.
नाही मोठे डरपो का तुम्ही? आता तुळशीच्या लग्नासाठी ते दांडे आणायचे आहेत. हं, पाच दांड्याच्या का? कोण म्हणणार आहे तुम्हाला?
म्हणतात नाही तर का?
अहो भाऊजीच्या वावरामध्ये आहे ना, एक काम करा भाऊजीच्या वावरातून आणाल, नाही तर भाऊजी वगैरे पण आज लग्न लावणार आहेत तुळशीच्या, ते आणतील ना. चालले जा ना सोबत जाऊन आणून घ्या.
आता जेवण वगैरे तर करू दे, मग जातो ना.
अहो तर फोन करून घ्या, कारण का भाऊजी सकाळीच जातात तर मग आणूनही टाकतील. गेले असतील तर सांगून द्याल आपल्यासाठी पण आणायला.
अरे हो, तसा करतो ना. नाही गेले असतील तर मग सोबत चाललो जाईन.
हो हो लावा फोन लावा, मी वरण फोडणी टाकते, लावा तुम्ही फोन.
कोणाकडे आहे बापा शांताराम भाऊचा नंबर? हा हा, हॅलो शांताराम भाऊ. हा बोल रमेश बोल. अं, कुठं आहात म्हटलं शांताराम भाऊ? मी वावराकडे आलो आहो. कुठं आहे तू? मी घरीच आहे. ते ऊसाचे दांडे पाहिजेत होते की नाही, त्याच्यासाठी फोन केलो होतो. आता जेवण वगैरे झाला की येईन म्हणत होतो घराकडे, सोबत जाऊ म्हणत होतो. अं, ऊसाचे दांडे ना आणतो ना मी, आणतो आणतो. आणता का? बरं बरं ठीक आहे, मग आणा घेऊन या. हो पाचच लागतील ना? हो हो, तुळशी विवाहासाठी मंडपासाठी पाचच लागतात. अं, ठीक आहे, आता ऊसाचे दांडेच तोडत होतो मी. बरं झालं फोन केला तर, नाही तर मी आपल्यासाठीच घेऊन येणार होतो. हो, हे कुंताने आठवण करून दिला तर म्हणलं फोन लावून पाहतो कुठं आहेत भाऊ. तर झाला का जेवण वगैरे झालं? नाही भाऊ, जेवण वगैरे व्हायचं आहे. धान आला का भाऊ कापायसाठी? हो धान आला ना कापायसाठी आला, पण हा पाणी पाणीच करत आहे. उभा आहे तर बरं आहे बाबा धान. हा का तोडून वगैरे झाला, बांध्यात पावसार राहिली ना, पाऊस वगैरे आला तर सगळी नुकसान आहे मग. नाही नाही बरोबर आहे भाऊ, राहू द्या आता, मोसम जाऊ द्या पाण्याचा, हा, मगच कापाल. हो तसाच विचार आहे. ठीक आहे भाऊ, मग मग येतो मी घराकडे आणायसाठी. हो हो ये ये. अरे कुंता.
अहो थांबा ना बाबा, आता फोडणी देते म्हटली ना तुम्हाला ना, मोठी घाई आली आहे, एवढी भूक लागली का ते माहित नाही. झालं आता तेल टाकून झालाच, तर फोडणी टाकायला वरण किती वेळ लागते?
अरे बाबा तर भडकून कशाला राहिली, मी का मागत आहो का तुला जेवायचा?
मग कुंता कुंता करत आहे ना?
अरे शांताराम भाऊला फोन लावलो होतो तर ते म्हणाले वावरात आहो घेऊन येतो म्हणाले, ऊसाचे धांडे घेऊन येतो म्हणाले, म्हणून तुला सांगायसाठी कोणता कोणता आवाज दिलो.
मला वाटलं जेवणासाठी तुम्ही कुंता कुंता म्हणत आहात. वा आई, मोठी ताईने तर छान रांगोळी टाकले आणि तुलसी माताजीलाही मस्त सजवले. हो शांत हुशारच आहे. हो नाही, दरवाजाला वगैरे किती मस्त तोरण वगैरे लावले छान. हो शांत, दिवाळीपासून हे लावूनच ठेवली का? का काकू हे मिचमिच लाईट करतात हे <laughs> लाइटिंग म्हणतात काकू तिला. हो बाबा तेच. नाही दिवाळीला लावलो की काढत नाही तुळशीच्या लग्न होतपर्यंत, कार्तिक पौर्णिमेपर्यंत राहू देतो पंधरा दिवस मस्त उजेडच उजेड. मग आमच्या इथं हे यांनी काढायला लावला, पाच दिवस ठेवला आणि काढायला लावला बाबा. त्या दिवशी मग तुळशी विवाह केला ना आम्ही, त्या दिवशी लावतो म्हणे नारायण.
मग मी म्हणलं राहू दे, नको लावू, आज लावा ना उद्या काढा. ठेवायला पाहिजे ना कार्तिक पौर्णिमेपर्यंत ठेवायला पाहिजे, तुळशी विवाहापर्यंत. लाइटिंग असली तर असं वाटते मस्त पंधरा दिवस दिवाळीच आहे आपल्या घरी. नाही तर का आपण हे आमच्या इथं ऐकत नाही ना, आपल्या जमान्याची गोष्ट सांगतात. दिवा नाही लावता येत का म्हणतात तुम्हाला. मग मी दिवेच लावले जिकडे तिकडे, दहा बारा दिवेच लावून टाकले मग त्या दिवशी. काही नाही होत काकू, काही नाही होत. काय बाई पूजाही झाली माझी करून, हं? सगळ्यांचे पायाही लागून झाले तरी यायचेच आहेत. सूर्यकांताही नाही आली, कावेरीच्याही घरी सांगितली होती, कावेरीही नाही आली, आणि दुर्गा तर उशिराच आली. आजही होता का दुर्गा तुझ्या घरी लग्न? हं? काल आता लग्न होता म्हणून तू ललिताच्या इथं नाही आली, घरची तयारी करायची आहे म्हणून. नाही नाही ताई तसा काही नाही, काल खरंच तयारी करायची होती म्हणून नाही आली मी ललिता ताईच्या इथं. रजनीच्या घरी आली होती तरी हम्म आरतीच्या वेळेस आली होती तू. का करू आता शांतताई, कामच नाही उरकत बापा मला तर, दिवसभर करत राहते लिचिक लिचिक. आणि मग वावरा शेतात कशी जाते व दुर्गा?
अरे जाऊ दे ना आता, जे आले ते हं? आता जे नाही आले ते त्यांना का करते? चला करा आता सुरुवात करा बापा लग्नाला, एवढे मंडळी झाले तरी जमा.
तसं नाही हो, बोलवायला गेली होती आले नाही म्हणून म्हणून राहिली. ताई ते सूर्यकांत ताई नाही येणार, त्यांच्या इथं आज लग्न आहे, त्यांना तयारी करत असतील. हो का, पण ललिता तर येईन म्हणत होती बाबा, ते तर लवकरच येईन म्हणत होती, आली नाही. त्या येत आहेत येत आहेत. हो माय बाई लग्न लागलं का काय? नाही ना ललिता, लागायचंच आहे, तुझीच तर वाट होती, आता वाट बघत होती, तू म्हटली होती ना येईन म्हणून. खूप लवकर आली ललिता. हा वेळेवर लग्न लागल्या पाहिजे बाबा, सव्वा सहा वाजेची वेळ आहे, वेळेच्या नंतर लग्न लावू तर कोणता अर्थ राहील? वेळेला महत्व आहे की नाही आहे? हो शांतताई थोडा उशीरच झाला बाबा. मस्त रांगोळी बिंगोळी काढले ना शांतताई, हं ना तुळशीलाही मस्त सजवले, थोडी उंच पाहिजेत होती तुळशी, लहान झाली तुळशी. हं काही नाही होत ललिता, ना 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 म्हटले बाबा तो मिळते ना सिमेंटच्या विंद्राबन, नाही आणले, मग हे कुंडीतच होती लावली, म्हणलं आता होते काही नाही होत. नाही नाही छान सजवलं ताई, मस्त एक नंबर तयारी केला शांतताईने, पहिला नंबर शांतताईचा. काल आम्ही पण लग्न लावलो पण शांतताईची तयारी एकदम एक नंबर जबरदस्त. मा बाई सगळ्या जणी नवीन नवीन साड्या घालून आल्या बापा, मीच आता जुन्या साडीवर आली. काहून तर जुन्या साडीवर काहून आले, नवीन साडी काहून नाही घातले? हा ललिता ताई, अ एक तर आधीच उशीर झाला होता, साडी घालत बसली असती तर लग्नही नाही मिळालं असता. द्या ना बाबा अक्षता वाटून झाला का नाही तर? झालं ना अक्षता वाटून, आता तू आलीच नाही ना लवकर. आता मी नाही आली तर मी स्वतःच्याच हाताने घेऊन घेतो बाबा, का वाट पाहत बसू. अगं गुड्डी तुझी मोठी ताई नाही आली का? हं? गेली का ते तिकडे बाहेर राहते ना? नाही नाही वहिनी आहे ना ताई, आहे ताई ना घरी तयारी करत आहे. आमच्या पण इथं तुळशीचं लग्न आहे ना. हो आमच्या इथं तुळशीचं लग्न आहे, सगळ्या जणींना निमंत्रण आहे. आता इथलं लग्न लावून झाला की आमच्या इथं यायचा. तू तर बोलवायला नाही आली हो कोणता? का काकू रात्रीच सांगितली तरी मी ललिता ताईच्या इथंच सांगितले की आमच्या पण इथं उद्या लग्न आहे म्हणून. विसरल्या?
अरे हो, खरा सांगितली नाही तू, अं, लक्षात नव्हता माझ्या. कोणता कशाची तयारी करायची होती तर पिंकीला यायला पाहिजेत होता ना इकडे. आणि दुपारी येशील म्हटली पिंकीला तर नाही आली. थोडाशा रांगोळ्या बिंगोळ्या टाकून दिला असता तर नाही आल्या बापा. अशी वाट पाहिली, मग मीच धरली ना टाकली कशी मशी. ताई जाजा म्हटली, पण या पोरीनं ऐकत नव्हत्या. घरीच त्यांनी वाजवला पाच रांगोळी टाकायला.
मम्मी, लावू का मंगलाष्टके लावू? लाव ना बापा, लाव ना, विचारावं लागते का? हा, मोबाईल कुठं आहे? लाव मोबाईलवर.
अहो नाही नाही नाही, अं, विशाल, म- मोबाईलवरती नको लावू, मीच म्हणते मंगलाष्टके. अरे वा शांता, हं? मंगलाष्टके म्हणत आहे. मन मन मग अतिउत्तम, बढिया.
येतात का? नाही तर आपल्या जीवाचा हसाच करशील.
हो येतात ना, बघा तर तुम्ही. हां, आता चाल थोडी इकडे तिकडे होऊ शकते बापा, काही नाही होत ना शांता, काही नाही होत. चाल येऊ का नको येऊ, हां, स्वतः मंगलाष्टके म्हणणे म्हणजे काही कमी नाही आहे. मन शांता मन. हो, हसायला नको बापा म्हणेन तर. हं? नाही ना शांता, म्हण तर तू. सगळ्यांना अक्षता मिळाल्या का? शुभमंगलम सावधान. कार्तिक मासी एकादशी हा योग जाहला खास, चतुर्मास संपला निंद्रेतून जागे श्रीकृष्ण खास. तुळस शालिग्राम यांचा आज घडावा हा शुभ संयोग, सृष्टीत व्हावी मंगल सर्वत्र पसरो आनंद योग. शुभमंगलम सावधान. शुभमंगलम सावधान. लक्ष्मीचे रूप तू वृंदा तुळस होशी पुण्यवान, देवतांचे निवासस्थान अंगणी तू शोभे महान. शालिग्राम रूपात आले स्वतः भगवान श्रीहरी, आज तुझा स्वीकार हो जगात तुझी कीर्ती खरी. शुभमंगलम सावधान. हळद कुंकू अक्षता जमले सारे भक्तजन, वधू तुळस सजली वस्त्रांनी अति सुंदर. शालिग्राम आले घेऊन सर्व देव गणा संगती, शुभ विवाह संपन्न व्हावा वाढो दोघांची प्रीती. शुभमंगलम सावधान. तुळशीचे हे लग्न नवजीवनाची हो सुरुवात, सुख शांती समृद्धी नांदो सर्वांच्या घरात. ज्यांनी हे पाहिले, ज्यांनी अक्षदा अर्पिल्या, त्या सर्वांवर हो शालिग्राम तुळशीची कृपा. शुभमंगलम सावधान. शुभमंगलम सावधान. शुभमंगलम सावधान. शुभमंगलम सावधान. शुभमंगलम सावधान.
शुभमंगलम सावधान. शुभमंगलम सावधान.
शुभमंगलम सावधान.
शुभमंगलम सावधान.
शुभमंगलम सावधान. शुभमंगलम साव शुभमंगलम सावधान.
आता हा पाचवा शेवटचा मंगलाष्टक आहे. या दिव्य प्रसंगी जे जे उपस्थित झाले त्यांच्या इच्छा पूर्ण होत, संकटे दूर पळाले, विष्णू आणि तुळस दोघांचा आशीर्वाद मिळो. यंदापासून पुन्हा लग्न कार्याची सुरुवात हो. शुभमंगलं सावधान. अरे वा शांता, छान मंगलाष्टके म्हटली तू तर. <laughs> आता कसेही म्हटले बापा काकू. नाही नाही, एक नंबर मंगलाष्टके म्हटले. आता आरती म्हणून घे पटकन. हो हो काकू, म्हणते ना आरती. बोलो तुलसी माता की जय, श्री हरी भगवान विष्णू की जय. जय जय तुलसी विष्णू देवा, जय जय तुलसी विष्णू देवा. आरती तुझे गातो हो, कार्तिक मासी सोहळा मंगलमय हा पाहतो हो. जय जय तुळशी विष्णू देवा, जय जय तुळशी विष्णू देवा. तुळस वृंदा स्वरूपे शोभे अंगणी छान हो, शालिग्राम विष्णू आला घेऊन शुभ कल्याण हो. योग निद्रेतून उठले आनंद झाला जीवा हो, तुमच्या लग्नाच्या आनंदात रंगला सारा गाव हो. जय जय तुळशी विष्णू देवा, जय जय तुळशी विष्णू देवा. हळद कुंकू अक्षदा वेदीवरती अर्पिले, देवानी भक्तांच्या भाग्य हे उजळले. विवाह सोहळा हा महान आध्यात्मिक, देतात आशीर्वाद फळतो प्रत्येक याचना. जय जय विष्णू दे जय जय तुळशी विष्णू देवा, जय जय तुळशी विष्णू देवा. आरती तुझे गातो हो, कार्तिक मासी सोहळा मंगलमय हा पाहतो हो. जय जय तुळशी विष्णू देवा, जय जय तुळशी विष्णू देवा. बोलो तुलसी मैया की जय. अरे वा, मस्त आरती म्हटली शांता तू तर. ताई, आमच्या इथे पण मंगलाष्टक आहे, तूच म्हणशील? <laughs> नाही नाही बाबा, झाला बाबा, म्हटली मी आता. चला आणा आणा पटकन प्रसाद आणा बरं. अहो विशाल, आण बरं पटकन प्रसाद, मग मी जाते घरी. अं, म्हणजे सगळे जणी चला आमच्या इथं लग्न लावायला. थांबा ना बाबा, घाई कसली आली हं? आता लग्नाला आल्या तर आता जेवण नाही करणार का? असेच जाणार का? बाबा शांता, स्वयंपाक केली का का हं? आम्ही घरी स्वयंपाक केलो ना. नाही नाही काकू, स्वयंपाक वगैरे नाही केली, नाश्त्याचा आहे. नाही बाबा, ते पोहे बिहे चिवडा बिवडा नाही खाऊ. नाही ना काकू, पोहे वगैरे चिवडा गिवडा नाही आहे, उपमा बनवली आहे. हा मग ठीक आहे. कोणता आता तुझ्या इथं नाश्ता वगैरे नाही करू हा, चहाच पिऊन. काकू, आमच्या इथं तयार आहे नाश्ता. हं, पिंकी करत आहे म्हणूनच तर नाही आली ते लग्न लावायला. अहो बाबा, कोणत्या पोटात खाऊन आम्ही? नाही नाही काकू, काही पोहे बिये नाही आहेत. हे ना आमच्या इथले पिंकी म्हणते इडली बनवून, मम्मी म्हणते इडली देऊन म्हणते सगळ्यांना म्हणते लग्न लावायला येतील तर म्हणते.
इडली बनवत आहे ते. अरे वा, इडली तर मी खाईन. हा, नाही नाही, चांगला झाला. इडली आहे तर मग हे खाऊन टाकू एक एक दोन दोन इडल्या. बरं तर ठीक आहे मंडळींनो, झाला बापा आमच्या इथला तुळशीचा लग्न संपन्न झाला. कशी वाटली मग व्हिडिओ आजची तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर Marathi Hearts ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.